कोल्हापुरातील न्यायालयाचा गौरवशाली इतिहास आणि खंडपीठासाठीचा यशस्वी लढा. कोल्हापूर महाराष्ट्राच्या इतिहासात एक महत्त्वाचे स्थान असलेले शहर. या शहराचा केवळ सामाजिक आणि सांस्कृतिकच नव्हे तर न्यायिक इतिहासही खूप समृद्ध आहे. 1931 पर्यंत कोल्हापूरचे हायकोर्ट आणि अपील कोर्टाचे कामकाज थेट छत्रपतींच्या देखरेखीखाली चालत असे. त्या काळात येथे एक सुप्रीम कोर्ट, परत सांगतो, एक सुप्रीम कोर्ट, एक सेशन कोर्ट, 4 डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि एक मॅजिस्ट्रेट कोर्ट कार्य करत होते. याच्याही आधी 1834 साली हुकूम व कलम याद्या देण्यास सुरुवात झाली आणि 9 सप्टेंबर 1867 रोजी पहिले स्वतंत्र न्यायालय स्थापन झाले, ज्याचे पहिले न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी पदभार स्वीकारला. न्यायव्यवस्थेच्या या प्रवासात 1931 मध्ये कोल्हापूर स्टेट हायकोर्टची स्थापना झाली आणि 3 न्यायाधीशांच्या फुल बेंचची सुरुवात झाली. यानंतर 17 फेब्रुवारी 1933 रोजी कोल्हापूर वकील संघटनेची तर 26 जानेवारी 1933 रोजी कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनची स्थापना झाली. या संघटनांनी कोल्हापूरच्या न्यायिक इतिहासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. हा गौरवशाली इतिहास कोल्हापूरकरांच्या पाठीशी असताना सुद्धा करावा लागला खंडपीठासाठी 42 वर्षांचा संघर्ष.
मी 14 मे 1974ला पहिला अग्रलेख कोल्हापूरला खंडपीठ व्हावा असा लिहिला. तो लिहिला. त्यानंतर मला असं वाटलं की कोल्हापूरला खंडपीठ व्हायला पाहिजे. पण काय होतं की खंडपीठाच्या बाबतीत लोकांना तेवढी जागरूकता नव्हती. म्हणजे या 6 जिल्ह्याच्या असोसिएशनना पण तेवढं असं हे नव्हतं. आणि मग मी प्रत्येक ठिकाणी परिषद घ्यायला सुरुवात केली. कराडला घेतली परिषद, सांगलीला घेतली, साताराला घेतली, कोल्हापूरला 3-4 परिषदा घेतल्या. आणि ज्या ज्या वेळा म्हणजे प्रत्येक मी चीफ जस्टिसना भेटून यायचो किंवा CM भेटून यायचो, म्हणजे चांदूरकर होते, नंतर शिवाजीराव निलंगेकर आले, आता म्हणजे अगदी पंतप्रधानांच्या पण गेलं. आपल्याला काय झालं की सर्किट म्हणजे आपल्याला खंडपीठ होत नव्हतं, कारण ते शेवटी चीफ जस्टिस ऑफ इंडियाने करावं लागतं. मग आम्ही म्हटलं की ज्या वेळेला धारवाडला जस्टिस दिलीपराव भोसले होते, म्हणजे माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसलेंचे चिरंजीव, त्यावेळी ही सगळी मंडळींना मी पाठवलं त्यांच्या. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही सर्किट बेंचची मागणी करा, म्हणजे खंडपीठ पूर्ण मिळणार नाही, म्हणून सर्किट बेंचची आपण मागणी सुरू केली. मग मोदी ज्यावेळा पंतप्रधान झाल्यानंतर आले त्यावेळेला पुढारीच्या अमृत महोत्सव कार्यक्रमाला आले, त्यावेळेला देखील आपण त्या कार्यक्रमात खंडपीठाची मागणी केली.
परंतु काय झालं की दुर्दैवानं कोल्हापूरला आतापर्यंत कोणतीही गोष्ट म्हणजे लढ्याशिवाय मिळत नाही. मुख्यमंत्र्यांना भेटून मी आणि ND पाटलांनी त्या मुख्यमंत्र्यांच्याकडून आपल्या शेंडा पार्कमधली 24 एकर जमीन 100 कोटी वर्ग करून घेतलेली, परंतु अजून हे खंड म्हणजे सर्किट बेंच न झाल्यामुळं ते पैसे वर्ग होत नव्हते. आपल्याला सुदैवाने काय चांगलं झालं की या खेपेला गवई साहेब चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून आले आणि गवई साहेबांनी हा प्रश्न मात्र लावून धरला. आणि कारण त्यांचं आता टेन्युअर नोव्हेंबर किंवा अशी आहे, तर त्यामुळे त्यांनी सांगितलं की माझ्या ह्याच्यात हे व्हायला पाहिजे आणि मग यंत्रणा हलल्या आणि मग आपल्याला खंडपीठ म्हणजे सर्किट बेंच मंजूर झालं.
खंडपीठ म्हणजे उच्च न्यायालयाचे कामकाज राज्याच्या इतर भागात चालवण्यासाठी मुख्य न्यायाधीशांच्या आदेशाने नेमलेले ठिकाण.
गेली 40 वर्ष आम्ही सर्व सिनियर्स व ज्युनियर्स कोल्हापूरला खंडपीठ व्हावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत होतो. त्यामध्ये मोर्चे, रास्ता रोको, उपोषण अशा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही आंदोलन केली आणि त्या आंदोलनाला आम्हाला ह्या 1 तारखेला यश मिळालं. आणखी भारताचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्या आशीर्वादामुळं आपल्या कोल्हापूरला खंडपीठ सर्किट बेंच मंजूर झालेला आहे. खंडपीठ हे निव्वळ वकिलांसाठी नव्हे तर वकील, पक्षकार, इथली संपूर्ण जनता की ज्यांना मुंबईला जावं लागत होतं, आपलं न्यायाचं जे कुठलं काम असेल त्यामध्ये त्यांचा पैसा खर्च होत होता, वेळ खर्च होत होता, त्यांची ताकद खर्च होत होती. या सर्व गोष्टींचा आता जो त्रास होत होता तो त्रास सगळा संपूर्ण गेलेला आहे. आणि त्यामुळं कोल्हापूरला एक चांगली गोष्ट घडते की कोल्हापुरामध्ये हे खंडपीठ सर्किट बेंच स्थापन होत आहे.
वकिलांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी एकत्र येऊन केलेल्या या संघर्षामुळे अखेरीस त्यांना यश मिळाले.
की 1929, 30, 31 यावेळी राजाराम महाराज जे होते, शाहू महाराज चिरंजीव, यांनी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट सुरू केलेलं होतं इंग्रजाच्या कालावधीमध्ये. त्यानंतर आपले 1949ला जिल्हा न्यायालयाची स्थापना वगैरे झाली, महाराष्ट्र एकीकरण झालं 1960ला. आज रोजी आमची जी मागणी आहे 1982पासून खंडपीठाची मागणी आहे कोल्हापूरला. वास्तविक पाहता दक्षिण महाराष्ट्र जरी म्हणला तर चालेल का, 7 जिल्हे दक्षिणमध्ये येतात, तर चंदगडपासून रत्नागिरीपासून मुंबईला हायकोर्टात जाताना पक्षकारांची हेटाळणी होत होती, पैसा खर्च होत होता, वेळ जात होता, वकिलाशी भेटायला वेळ मिळत नव्हता, गर्दी होती, अशामध्ये इतका त्रास होता की जेणेकरून हायकोर्टात लोक जात नव्हती. परंतु खंडपीठ झाल्यामुळं सामान्यतः सामान्य माणसाला न्याय मिळेल, योग्य न्याय मिळेल, वेळात वेळ कमी वेळेत न्याय मिळेल. मी ज्या वेळेला खंडपीठ कृती एकूण 2012ला अध्यक्ष होतो त्यावेळेला मुख्य न्यायाधीश वैश्य साहेब निवृत्त झाले त्या दिवशी त्यांनी 58 पानाचा लेख लिहून ठेवला. शेवटचं जर खंडपीठ महाराष्ट्रात द्यायचं असेल तर कोल्हापूर हे एकच ठिकाण योग्य आहे. आणि त्या 58 पानाच्या लिहून ठेवलेला मुहूर्त नामदार भूषण गवई साहेब यांनी आणला आणि भूषण गवई साहेब आल्यामुळं ताबडतोब पहिल्या महिन्यातच त्यांनी आदेश काढला की बाबा खंडपीठ सुरू करा.
कोल्हापूरमधील जनतेची मागणी पूर्ण झाली. 18 ऑगस्ट 2025 पासून कोल्हापूर येथील सत्र न्यायालयाच्या जुन्या इमारतीत मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच सुरू होत आहे.
1 ऑगस्ट 2025ला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय आलोक आराधे साहेब यांनी नोटिफिकेशन प्रसिद्ध करून कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच 18 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार अशी अधिसूचना जारी केलेली आहे. उद्घाटन माननीय नामदार भूषण गवई साहेब यांच्या शुभ हस्ते आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सर्किट बेंच उद्घाटनाचा जो मुख्य कार्यक्रम आहे तो होणार आहे. सर्किट बेंचचं जे उद्घाटन होणार आहे ते CPR hospital समोर जी आता सर्किट बेंचसाठी इमारत तयार केलेली आहे त्या इमारतीमध्ये दुपारी 3:30 वाजता भूषण गवई साहेबांच्या हस्ते तिथं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर मुख्य कार्यक्रम जो होणार आहे तो मेरीवेदर ग्राउंड, नागाळा पार्क, कोल्हापूर येथे होणार आहे. या कार्यक्रमाला 6 जिल्ह्यातील वकील, लोकप्रतिनिधी, सर्व सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच पक्षकार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयासमोर एकेकाळी जेथे एक सुप्रीम कोर्ट, एक सेशन कोर्ट, 4 डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि एक मॅजिस्ट्रेट कोर्ट कार्य करत होते, त्याच ठिकाणी आता खंडपीठ सुरू झाले आहे. कोल्हापूरच्या न्यायिक इतिहासाचे एक नवीन पर्व सुरू होत आहे. या खंडपीठाच्या स्थापनेमुळे न्याय मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ होईल आणि कोल्हापूरच्या गौरवशाली इतिहासाला एक नवीन दिशा मिळेल. कोल्हापूरकरांनी दाखवलेला हा दृढ निश्चय त्यांच्या न्यायिक इतिहासातील एक प्रेरणादायी अध्याय म्हणून कायम स्मरणात राहील.